पंचायत समिती माळशिरस येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पंचायत समिती माळशिरस येथे सर्व कर्मचाऱ्यांसाठी गट विकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार यांच्या संकल्पनेतून व तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका शिंदे यांच्या प्रयत्नातून आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी व तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी Janadesh Tv News सोबत बोलताना सांगितले, पंचायत समिती माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे विविध विभागांतर्गत भरपूर कर्मचारी काम करत असताना त्यांना कधीकधी कामाचा भरपूर वर्कलोड असतो. तसेच रोजच्या कामाची धावपळ पण खूप असते. त्यामुळे या कर्मचाऱ्यांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होते व ही बाब लक्षात आल्यामुळे या आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम आखण्यात आला. या शिबिरामध्ये मानकी, पुरंदावडे व शंकरनगर या तीन पी एच सीच्या सर्व स्टाफ यांनी मिळून पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी केली. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये वजन, उंची, B P, sugar, C B C, H B, calcium अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच ज्या कर्मचाऱ्यांना औषधोपचारची गरज आहे त्यांना योग्य त्या गोळ्या व औषधोपचार देण्यात आला. यावेळी स्वतः गट विकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार यांनी सुद्धा तपासणी करून इतर सर्व कर्मचाऱ्यांना तपासणी करण्याचे आवाहन केले व त्यांचे मार्गदर्शन सुद्धा केले. त्याचबरोबर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका शिंदे यांनी पण तपासणी करून सर्व तपासणी शिबिराचा आढावा घेतला व योग्य प्रकारे मार्गदर्शन केले. तपासणी करणाऱ्या सर्व पी एच सीच्या कर्मचाऱ्यांचे गट विकास अधिकारी व तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी कौतुक केले. तसेच सर्व कर्मचारी यांनी आभार मानले. Bureau report, Janadesh.